तर hi guys, welcome back to my YouTube channel. तर मी आहे Sujal More. तर आज आपण आहे मैत्री बीटसोबत आणि आपल्या जोगेश्वरीमध्येच आहे, आपल्या एरियामध्येच, श्यामनगर म्हणून. तर आज हा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, त्यानिमित्त आज रॅली आहे इकडे. तर इकडे आज वाजवायचं आपल्याला. आणि इकडे जरा तलाव वगैरे आहे. मी इकडेच राहतो, तिकडे पाठीमागे मेघवाडीमध्ये. इकडे बाकीची पब्लिक आहे आपली. उन्हामुळे जरा जास्त हे येत असेल, ऊन येत असेल. आणि इकडे आज बबल्या पण आहे आपल्यासोबत. आणि इकडे बाकीचे आहेत. आणि हा बघा, पहिले हे दाखवतो तुम्हाला, फुल तुफान. काय बोलशील दादा? ह्यो गावालो माझ्या
काय बोलू, दमलोय ब्रो. काल वाजवून, आज वाजवून, आज परत सकाळी.
कंटिन्यू कामं चालू आहेत, कंटिन्यू. इथे लावणार होते दोन रोटो, पण आज गाडी नाही भेटत आहे म्हणून एक रोटो. तो कुठे गेला हर्षदा?
गाडी आणून गेलो, आज गाडी आणून गेलो.
चला, तो आल्यावर भेटतो तुम्हाला. काय टी शर्ट चेंज केली आपण. हर्षद दादा, आपला भाऊ आला आज कीबोर्ड वाजवायला. चालू हे हर्षद दादा, आज बोल काहीतरी, चल.
जरा थांब, जरा काम
थांबा जरा, तुम्हाला भेट. आजची पब्लिक. हा पहिल्यांदा येतो ना माझ्या ब्लॉगमध्ये, हा ना?
बोलायला त्याची जीभ जड आहे जरा.
बोल काहीतरी, बोल काय आज. आज फुल तुफान.
भावा, आज शिवजयंती आहे, तर आपल्या भावाचा ब्लॉग चालू आहे. लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मैत्री बीटला ऑल टाईम कमेंट करा.
आणि हा
भावाने आपल्या 10 वर्षांमध्ये पहिल्यांदा नाश्ता दिलाय.
<laughs>
हे ते तर घे, ते घे.
काय घेऊ?
10 वर्षामध्ये
सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
भावाने 10 वर्षामध्ये.
हा ब्लॉग तुम्ही लेट बघताय. आज आहे 19 तारीख. हा आज
आज फर्स्ट टाइम इथे मैत्री बीट्स मध्ये वाजवायला आलोय. बघू, फिलिंग जरा चांगला वाटतोय. बघू आता, टी शर्ट पण घातली मैत्री बीट्सची.
चला, हे बघा इकडे, चला.
तो चलिए शुरू करते हैं।
गाना बजाओ.
येढा मांडून आलंय आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं? काय केलं महाराज? राजाने आता युगात मांडली. अरे युगत मांडली, युगत मांडली.
पण वाजवलं आहे, भरपूर गाणी वाजवली, म्हणजे व्हिडिओ काढायला कोण नव्हतं, जेवढे व्हिडिओ काढायचे तुम्ही बघितले असणारच. आणि एक्स्ट्रा कोण पोरगा नाही इथे, सगळेजण वाजवत आहेत आणि आपले जण गादी ढकलत आहेत. आणि इकडे खाली आपले सगळे होय फुल वन साइड पण फुल तुफान मजा येते. बघू आता कसं काय होतंय पुढे. चला, आणि जेवढे व्हिडिओ काढेन तेवढे तुम्ही बघा, खुश राहा आणि चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून ठेवा तुम्ही. तो बाबा बघून असतोय. चला
1 hour later.
तर काहीच पॅकअप झालेला आहे 2-3 दिवसाच्या टायमाने, तर मजा आली वाजवायला. परत दाखवतो तुम्हाला. जास्त काही व्हिडिओ काढायला भेटले नाही मला, कारण की व्हिडिओ काढायला कोण नव्हतं, त्यामुळे छोटे छोटेसे व्हिडिओ काढलेले असतात. आणि पॅकअप करतायत सगळे, पॅकअप झालेला असतो, पॅकअप झालेला असतो.
झालेला असतो आणि आम्ही आता घरी जात असतो.
सगळी मैत्री बीट्सचा ग्रुप आणि बबलादा पण आज आपल्यासोबत वाजवला होता. हर्षद दादा तुम्हाला भेटवतो, थांबा. हर्षद दादा जरा बिझी आहे. अजून काय दाखवू तुम्हाला? जरा काय बोलशील, कसं चाललं आजचं काम? बोल तुम्हाला. दादाच्या तोंडात पाणी आहे त्यामुळे तो बोलू नाही शकत. हा तुम्हाला हे दाखवायचं आहे जोगेश्वरी, I love Jogeshwari. तर मजा आली आज वाजवायला. आणि त्या भावाने काय तुफान ड्रम वाजवला आपल्या, दिसतोय काय?
अशा प्रकारे आमचा मित्र ब्लॉग बनवत आहे, त्यांना तुम्ही सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद.
दादा काय बोलशील? दादा बोलतोय, बोलतोय सोबत. थांबा तुम्हाला भेटवतो हर्षद दादा सोबत.
फायनली आपला मैत्री बीटचा कॉल संपलेला आहे. आपला भाव आहे Sujal More, याच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंट करा. आपल्या भावाला पुढे पुढे वाढवा. Bye. Hi guys, bye bye, going to Goa, it's coming to bye today.
चला.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।
खत्म, bye bye, tata, good bye, गया.